नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या YouTube channel वर. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे haldi makeup. जर तुमची हळद असेल आणि तुम्हाला जर घरच्या घरी सिंपल, साधा आणि पटापट होणारा मेकअप करायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. आणि हा मेकअप मी कसा केलेला आहे, कोणते अगदी जे आपल्या जवळ कमी बजेटवाले प्रोडक्ट असतात त्या प्रोडक्टनीच हा मेकअप मी केलेला आहे. हळदीसाठी, त्याच्यानंतर संगीतसाठी आणि लग्नासाठी अशा सगळ्या गोष्टींसाठी आपण मेकअप आर्टिस्टला नाही सांगू शकत, कारण की कधी कधी राहतं थोडंसं पैशाचं कमी जास्त बजेट होतं, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण makeup artist नाही सांगू शकत. आणि आजकाल मेकअप आर्टिस्टचे रेटसुद्धा खूप वाढलेले आहेत, त्याच्यामुळेही भरपूर प्रॉब्लेम होतात. तर तेव्हा तुम्हाला जर घरगुती तुम्हाला स्वतःचा स्वतः मेकअप करायचा असेल तर आजचा स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आणि आता लग्नाचं सीझन आहे तर वाट कशाची बघताय, हा व्हिडिओ पटापट पहा, कारण की तुमच्यासाठी खूप कामाचा होणार आहे. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. सगळ्यात पहिले आपल्याला स्किन छान स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. स्किन कोरडी झाल्यानंतर त्यावर आपल्याला भरभरून मॉइश्चरायझर लावायचं आहे, कारण आता हिवाळा आहे त्याच्यामुळं स्किन आणखी थोडीशी ड्राय होते, त्याच्यामुळं थोडंसं जास्त आपल्याला मॉइश्चरायझर लावायचं आहे. जर उन्हाळा असेल तर आपण कमी लावतो, बट हिवाळा असल्यामुळं आपल्याला जास्त लावायचं आहे. त्यानंतर जो तुमचा शेड आहे त्याच्यानुसार तुम्हाला फाउंडेशन घ्यायचं आहे, किंवा मग जर बेबी क्रीम असेल तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. आणि फाउंडेशनचंच बेबी क्रीमसुद्धा बनतं, ते कसं बनतं ते तुम्हाला एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी सांगणार. बस त्याच्यानंतर ते आपल्याला सगळं फाउंडेशन पूर्ण चेहऱ्यावर अप्लाय करून घ्यायचं आहे ब्लेंडरच्या साहाय्याने. जर ब्लेंडर नसेल तर मस्तपैकी हाताने टॅप टॅप करून घ्यायचं आणि पूर्ण स्किनवर ते फाउंडेशन पसरवून घ्यायचं. त्यानंतर तुमच्याकडे जे काही जे कुठलं कोणत्याही कंपनीचं कॉम्पॅक्ट पावडर असेल ते कॉम्पॅक्ट पावडर लावा, नसेल कॉम्पॅक्ट पावडर तर तुम्ही इथे साधं पावडर जरी लावलं तरीही चालेल. त्याच्यानंतर आपल्याला आय मेकअप करायचा आहे. आय मेकअप मी हळदीचा करत आहे थोडासा, जो मला येतो म्हणून, बट तुम्हाला जर तो येत नसेल तर मला पहिले तर तुम्ही कमेंट्स करा की ताई आम्हाला हळदीचा आय मेकअप शिकवा, तर मी तुम्हाला तसाही एक व्हिडिओ देईल. बट जर येत नसेल आणि तो तेव्हा तेवढा टाईमही नसतो तर त्याच्यासाठी तुम्हाला जो काही असा सिम्पल असा आय मेकअप करता येत असेल, जे काही तुमच्याकडे आयशॅडो पॅलेट असेल छोटंसं ते घ्या आणि मस्तपैकी आय मेकअप करा. त्याच्यानंतर लायनर लावायचं आहे आपल्याला. लायनर तुम्ही जर तुमच्याकडे असेल तर ते लायनर घ्या, किंवा नसेल तर आपली जी का काजळ पेन्सिल असते किंवा जे काजळ असते आपलं, ते काजळचंच मस्तपैकी I liner करायचं. आणि मी भरपूरदा असं करते. तर ते झाल्यानंतर इथे मी थोडंसं आय मेकअप केला, कारण की मला थोडंसं फोटोशूट वगैरे करायचं होतं, त्याच्यामुळं मी केलं आहे.
बट तुम्ही त्याला स्किपसुद्धा करू शकता. बस काजळ लावलं आणि त्याच्यानंतर मस्कारा लावला. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे असतीलच. जर नसेल आणि लग्न जवळ असेल तर तुम्ही मार्केटमध्ये मार्केटमधून अगदी कमी किंमतवाल्या ह्या हे जे प्रोडक्ट आहेत हे प्रोडक्ट तुम्ही घेऊ शकता. आणि म्हणजे मला असं वाटते जास्तीत जास्त दोन एक हजारापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटून जातील. आता ब्लशर हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही लावा, नसेल लावायचं तर नका लावू. आणि जर लावायचंच असेल तर त्याच्यासाठीही जे आपले आयशॅडोची पॅलेट आहे त्यामधलंच थोडंसं आयशॅडो घ्यायचं आणि लावायचं, म्हणजे जुगाड करायचा थोडासा बस. त्याच्यानंतर आपल्याला ज्या ॲब्रो आहेत त्या ॲब्रो थोड्याशा फील करून घ्यायच्या आहे. ह्या ॲब्रोसुद्धा ॲब्रो पेन्सिलने करू शकता किंवा मग आयशॅडो पॅलेटमधल्या ब्लॅक कलरने सुद्धा करू करू शकता. त्यानंतर लिपस्टिक लावायचं. आणि तुम्हाला जर अशाच पद्धतीने ज्वेलरी घ्यायची असेल हळदीसाठी स्पेशल, आणि हा आउटफिट जो मी मिशोवरून घेतलेला आहे असा जर तुम्हाला पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन चेक करा.
जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आता रिसेंटली मला एक ऑर्डर आली होती की त्यांनी मला म्हटलं की ताई हळद, संगीत, त्याच्यानंतर असे तीन दिवसाची मला ऑर्डर होती. तर त्यांनी म्हटलं की तीन तीन दिवसाची जी ऑर्डर आहे ते थोडंसं बजेटमध्ये कमी करा आणि खूप जास्त कॉस्टली चाललं आहे, तेवढं बजेट नाही आहे. तर तेव्हा माझ्या डोक्यात आलेलं की असं भरपूर नवरी असतील की ज्यांच्यासोबत असं होते, तर मग हळदीच्या दिवसापासूनच फोटो व्हिडिओज असतात, त्या त्या दिवशी आपण स्पेशल दिसलोच पाहिजे, चांगलं दिसलोच पाहिजे. तर म्हटलं त्यासाठी घरगुती प्रत्येक नवरीला मेकअप करता आला पाहिजे. जे काही तिच्याकडे प्रोडक्ट आहेत त्या प्रोडक्टमध्ये तिला असा सुंदर मेकअप करता आला पाहिजे. म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी शूट केलेला आहे, तुमच्यासाठी हा व्हिडिओ मी तयार केलेला आहे. जर हा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल किंवा तुमच्या थोडा जरी कामात आला असेल, थोडी जरी या व्हिडिओमधून तुम्हाला हेल्प झाली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. आणि हां, जर तुम्हाला संगीतचा लुकसुद्धा बघायचा असेल तर त्यासाठी सुद्धा कमेंट्स करा. नक्कीच मी तुमच्यासाठी संगीतचा लुकसुद्धा घेऊन येईल आणि हा लुक कसा झाला ते सुद्धा मला कमेंट्स करून नक्की सांगा. आता भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, मजेत राहा. Take care and bye bye.